मुलाचे मुलाचे शिक्षण झाले एम बी बी एस, त्याच्यासाठी दीड लाख दीड कोटी खर्च झाला. त्याच्यासाठी परत त्याला अजून पुढं पी जी करायचे, तेही खर्च आम्ही ह्या द्राक्षातूनच करणार आहे. मग त्यासाठी आम्ही नदीवरून पाईपलाईन आणली, घोड घोड नदी त्या चिंचणी धरणापासून. त्यासाठी आमचे पन्नास लाख रुपये खर्च झालेला आहे पाईपलाईनसाठी. नमस्कार, माझं नाव नीता गणेश काळे, मुक्काम पोस्ट निमोणे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माझे गाव निमोणे. <clears throat> माझं दहावीत असतानाच लग्न झालं. दहावी झाली एकोणीसशे शहाण्णव साली आमचा विवाह झाला. नंतर परिस्थिती त्यावेळी चांगली होती आमच्या घरची. नंतर आमचा एक दुग्ध व्यवसाय होता, तो व्यवसाय पण चांगला चालू होता. हळूहळू हळू त्याच्यात प्रगती होत गेली. नंतर आम्ही गाडी घेतली व्यवसायासाठी, टेम्पो, टँकर अशी बरीच वाहनं घेतली. नाही आमचा व्यवसाय पुढे पुढे जास्त दूध वाढू लागलं. आठ हजार नऊ हजार लिटर आमचं दूध चालू झालं. आम्ही टँकरने दूध पोच करत होतो सुरुचीला. नंतर नंतर थोडंसं दुधाचे दुधात प्रॉब्लेम झाल्याने मग नंतर आम्ही शेतीकडे लक्ष दिलं. क्षेत्र आमचं जास्त आहे, साडेबारा एकर क्षेत्र आहे आमचं. त्यानंतर मग आम्ही शेती व्यवसायाकडे वळले. नंतर आम्ही ऊस आणि केळी लागवड केली. केळी ला ऊस आणि केळी याचे हेच आम्ही दोघं पण पाहत होतो. आम्ही दोघं पण शेतीच पाहतो. नंतर पाहू लागलो. मग नंतर आम्ही केळीची लागवड केली. नंतर आमचा मुलगा दहावी बारावी झाला. नंतर मग त्याला एम बी बी एस करायचं होतं. मग तो म्हणला काय करायचं, म्हणलं कर एम बी बी एस. मग त्याला एम बी बी एसला पाठवलं आम्ही. त्यावेळेस आमचं स्टार्टिंगला केळीचं पीक गेलं, त्याच्यावर आम्ही त्याला पहिल्या वर्षाला एम बी बी एस पाठवलं. नंतर केळीनंतर आम्ही हळूहळू माहिती घेत राहिलो, नाशिक, सांगली इकडे फिरत राहिलो. मग त्यानंतर आम्ही द्राक्षे लावायचा विचार केला. द्राक्षानंतर लोक आम्हाला म्हणत होते की नका तुम्ही द्राक्षे लावू, तुम्हाला जमणारच नाही, तुम्ही काय फक्त ऊस आणि केळी करता, तुम्हाला नाही जमायचं. पण आम्ही म्हणले काय होईन ती होईन, करूच आपण. आम्ही आमचे दोघं विचाराने, दोघांच्या विचाराने आम्ही द्राक्षे लागवड केली. पहिल्यांदा दोन एकर सुपर लावला, सुपर सोनाका लावली. नंतर मग त्याच्यात आम्ही हळूहळू फिरत राहिलो, माहिती घेत राहिलो. त्यामुळे मग मी नंतर ड डिपिंग हे मिस करायची द्राक्षाची. नंतर फवारणी करायची, मग ते औषधं सांगायचे कोणते काय, मग मी फवारणी करायची. मजुरांच्या मागं पण राहायचे. त्यातून आम्हाला खूप फायदा झाला. आमच्या पहिल्या सुपर सोनाकाचे सोळा लाख रुपये झाले. त्यानंतर आम्हाला त्यात एवढा फायदा दिसला की नंतर आम्ही खालचे चार एकर पण म्हणले आपण द्राक्षे वाढू.
मग आम्ही दोन एकर एस एस एन लाग लागवड केली आणि दोन एकर अनिष्का लागवड केली. पण त्यात पण नंतर आम्ही हळूहळू सगळं आम्हीच दोघं व्यवसायात पाहत राहिलो, त्यात प्रगती होत गेली. नंतर आम्ही एक्सपोर्टचे नि- नियोजन केलं की आपला माल एक्सपोर्ट झाला पाहिजे. लोक म्हणायचे ना की नाही तुम्हाला जमायचं नाही, त्यामुळे मग आम्ही म्हणजे नाही आम्ही जमूच पण आम्ही एक्सपोर्ट पण माल करू. मग आम्ही दुसऱ्याच वर्षी माल एक्सपोर्ट केला. आमचा एक्सपोर्टला तिन्ही प्लॉटचे पन्नास लाख रुपये झाले. त्यानंतर आमची प्रगती होत गेली. आमच्या मुलाचे पण शिक्षण त्यातूनच झालेले. पूर्ण मुलाचं एम बी बी एस आम्ही त्यातून केलं आणि नंतर आत्ताही मुलाला अजून पुढे पी जी करायची, तेही आम्ही ह्याच शेतीतूनच करणार आहे. आम्ही अजून दोन एकर द्राक्ष वाढवणार आहे, ह्याच्यातूनच पूर्ण कर करणार आहे त्याचे शिक्षण पण. मुलाचे मुलाचे शिक्षण झाले एम बी बी एस, त्याच्यासाठी दीड लाख दीड कोटी खर्च झाला. त्याच्यासाठी परत त्याला अजून पुढं पी जी करायचे, तेही खर्च आम्ही ह्या द्राक्षातूनच करणार आहे. मग त्यासाठी आम्ही नदीवरून पाईपलाईन आणली, घोड गोड नदी त्या चिंचणी धरणापासून, त्यासाठी आमचे पन्नास लाख रुपये खर्च झालेला आहे पाईपलाईनसाठी. मग त्यानंतर आता मुलाचं पुढं पी जी करायचे, तेही आम्ही या द्राक्षातूनच करणार आहे. त्यासाठी हे द्राक्ष क्षेत्र पण आम्ही अजून वाढवणार आहे. आम्ही ट्रॅक्टर ब्लोअर हे पण सगळं या द्राक्षाच्या याच्यातूनच घेतलेले, या पैशातूनच घेतले. नंतर त्यानंतर आम्ही एका मुलाचं लग्न केलेलं आहे, त्याला खर्च झाला आहे आमचा वीस एक लाख रुपये, तोही आम्ही याच्यातूनच भागवला आहे. अजून पण पुढं आम्ही याच्या म्हणजे अजून दोन एकर क्षेत्र याच्यातून लावून पुढं अजून जास्त हळूहळू आम्ही पूर्ण चो बारा एकर पूर्ण साडेबारा एकर क्षेत्र द्राक्षेच करणार आहे. आणि हे सगळं करण्यासाठी मला माझे नातेवाईक, माझे घरचे आणि आयडियल फाउंडेशन ह्या ह्यांची पूर्ण सहाय्यता मिळाली.